आझाद मैदानावर दिसली होमिओपॅथी डॉक्टरांची एकजूट. हक्कासाठी एकवटले होमिओपॅथी डॉक्टर्स. आमरण उपोषणाचे अस्त्र उगारात वेधले लक्ष. राज्यातील डॉक्टर्स झाले सहभागी. एकीकडे एमबीबीएस डॉक्टर ग्रामीण भागात प्रॅक्टिस करायला तयार नसतात, तर दुसरीकडे गावाखेड्यात रुग्णाला लवकर उपचार मिळत नाही. अशा वेळी गावाखेड्यात प्रॅक्टिस करणारे आयुर्वेदिक तसेच होमिओपॅथिक डॉक्टर हाच रुग्णांना आधार वाटतो. त्यासाठीच गेल्या काही वर्षांपूर्वी होमिओपॅथिक डॉक्टरांना सीसीएमपी हा अभ्यासक्रम पूर्ण करून ॲलोपॅथिक प्रॅक्टिस करण्याची परवानगी शासनाकडून देण्यात आली. आता कुठे त्यावर नोंदणी होत अंमलबजावणी होणार होती, पण लगेच I M A या एमबीबीएस डॉक्टरांच्या संघटनेकडून विरोध झाला आणि ही शासन मान्यता तात्पुरती स्थगित करण्यात आली. आता यासाठी होमिओपॅथिक डॉक्टर आक्रमक झाले असून या शासन निर्णयाविरोधात मुंबईच्या आझाद मैदानावर एकवटले आहे. आमरण उपोषण करीत शासनासह जनतेचे लक्ष वेधले गेले आहे. राज्यातून विविध जिल्ह्यातील डॉक्टर या आंदोलनात सहभागी झाले आहे. उपोषणाची सुरुवात होताच सर्वत्र चर्चा वाढली. विशेष म्हणजे होमिओपॅथिक डॉक्टरांची संख्या राज्यात जास्त आहे, पण मात्र हे डॉक्टर्स आजवर विविध संघटनांमध्ये विभागल्या गेल्याने विखुरले गेले आहे. या उलट I M A ही एकमात्र संघटना आहे, पण या आंदोलनामुळे होमिओपॅथिक डॉक्टरांची एकजूट दिसून आली आहे. त्यामुळे भविष्यात होमिओपॅथिक डॉक्टर आणखी एकजूट झाले तर मात्र आरोग्य व्यवस्थेवर परिणाम करू शकतात, अशी भीती देखील या एकजुटीमुळे निर्माण झाल्याचे चित्र आहे. आझाद मैदानावर झालेल्या उपोषण आंदोलनाला विविध नेत्यांनी भेटी देत समर्थन केले. शासनासोबत झालेल्या वाटाघाटीनंतर आठ दिवसात निर्णय देण्याचे आश्वासन दिले गेले आहे. त्यामुळे डॉक्टरांच्या संघटनांनी हे उपोषण आंदोलन तूर्त मागे घेतले असले तरी या आंदोलनाची धास्ती मात्र शासनाने घेतली, हे देखील विशेष आहे.